खरं म्हणजे आज या पदग्रहण समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. बऱ्याच दिवसानंतर आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे पुण्यामध्ये भेटण्याचा योग बऱ्याच दिवसानंतर आलेला आहे. पूर्वी बरंच यायचो, पण आता गेले पाच वर्ष आपण सगळेजण पाहताय. मी माझा जास्त वेळ हा ग्रामीण भागातल्या गावभेट दौरा, जवळजवळ सगळी गावं माझ्या मतदारसंघात साडेसहाशेच्या पेक्षा जास्त ग्रामपंचायती आहेत आणि वाड्या वस्त्या धरल्या तर ती संख्या जवळजवळ चार हजाराच्या आसपास आहे. तर गेल्या पाच वर्ष संपर्क लोकांचा, लोकांच्या अडचणी आणि मग वेळ मिळेल तसं हडपसर किंवा भोसरी या मतदारसंघामध्ये फिरतोय आणि आपल्यासमोर यायला तसं काही कारण नव्हतं, म्हणजे काय म्हणून येणार. पण आज हा पदभार स्वीकारला आहे, निवडणूक जवळ येते, या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या सगळ्यांची गप्पा माराव्यात, एकमेकाशी चर्चा कराव्यात यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी या सभापती पदाची माझ्यावर जबाबदारी टाकली. आपल्या सगळ्यांना वाटत असेल किंवा का टाकली, काय पत्ता कट झाला की काय, तशी काही परिस्थिती नाही, तसा काही विषय नाही. हा जो पदाचा विषय आहे गेल्या वर्षा दीड वर्षापासून प्रलंबित होता. कामाच्या व्यस्ततेमुळं पाठपुरावा करणं किंवा त्याचा फॉलोअप करणं याला आम्हाला वेळ मिळाला नाही. अधिकारी सुद्धा फारसे काही ते बिझी असल्यामुळं मग तो विषय मागं पडला होता. एक चार पाच महिन्यापूर्वी प्रधान सचिवाशी चर्चा झाली, त्यांनी हा विषय काढला स्वतःहून. त्याच्यानंतर साहेबांकडे गेलो, साहेबांनी हे केल्याच्या नंतर सुद्धा अधिकाऱ्यांकडनं खाली वर यायला मंत्रालयातून पेपर, जिल्हाधिकारी आणि पोलीस कमिशनर, एस पी या सगळ्या प्रक्रियेला वेळ लागला, म्हणून ही नेमणूक आता झाली. तसं त्याला त्याच्या व्यतिरिक्त काही दुसरं कारण नाही. लोकांच्या मनामध्ये जो समज झाला आहे तसंही काही नाही आहे. आणि अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनी विश्वास यासाठी टाकलाय. हे पद ग्लॅमरसली मोठं जरी नसलं तरी ह्या कामाची व्याप्ती पाहता याच्यामध्ये बरंचसं काही चांगलं काम करण्याचा स्कोप आहे. एक चांगली संस्था आहे, कर्मचारी चांगले आहेत, इथं साधनं चांगली आहेत आणि त्या माध्यमातून पंतप्रधानांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे, प्रधानमंत्री आवास योजना, मुख्यमंत्र्यांनी जे स्वप्न पाहिले गोरगरिबांना घरं, स्वस्तात घरं, चांगली घरं आणि पारदर्शक कारभारातून ती उभी राहणारी घरं, हा विषय असल्यामुळं माझ्यावर ही महत्त्वाची जबाबदारी टाकली आणि टाकताना मला सांगितलं की एक चांगलं काम करण्याची संधी आहे. मी नक्कीच त्याचं स्वीकारून आज पदभार स्वीकारलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ठीक आहे, कदाचित पंधरा वीस दिवसांनी आचारसंहिता लागेल, पण महिना दोन महिन्याची आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा एकदा नव्या जोमानं चांगल्या पद्धतीनं कामाला लागून पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या पाच जिल्ह्यामध्ये याचं कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये घराची चांगली बांधणी ह्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून केली जाईल, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं.
म्हाडाची पहिली पण सवलत निघाली होती, मात्र काही लोकांना अजून घरं मिळालेली नाही आहेत. मोठा गोंधळ आहे सहा महिन्यापूर्वी इथे झाला होता, त्याचा काय आढावा आहे का?
मी अजून काही माहिती घेतली नाही. आपल्या आपल्याबरोबर चर्चा झाल्यानंतर हा चर्चा झाल्यानंतर मी खाली जाऊन आम्हाला प्रेझेंटेशन दिलं जाईल. एक दोन दिवसांना पुन्हा किंबहुना चार तारखेला तुमचा कार्यक्रम आहे, त्यावेळेला येऊन इथं दिवसभर थांबेल. एक दोन दिवसात जसा वेळ मिळेल तसा मी आढावा घेईल आणि आढावा घेतल्यानंतरच याबद्दल काही भाष्य करू शकतो.
दादा, तुम्ही म्हणाले पत्ता कट झाला नाही अशी परिस्थिती नाही, पण काल अमोल कोल्हे बोलताना म्हणालात की रनआउट झालेल्या बॅट्समनला काय बॉलिंग करायची, त्यांना पद दिलं.
आता अमोल कोल्हेनं ठरवायचं का रनआउट कोणाला करायचं आणि कोणाला उमेदवारी द्यायचं? आमचा आम्ही बघू ना. आमचा पक्ष आहे, आमची महायुती आहे, आम्ही ठरवू. त्याला कोणी अधिकार दिले आमचा आम्ही पाहू ना, त्याचा तसा काही विषय नाही. आणि ज्यांना बोलायची सवय आहे ते बोलत राहतात, असंबंधपणे बोलत राहतात. आता परवा त्याच्या आदल्या दिवशी तर राहुल काय ते रोहित पवार म्हणाले आता त्यांचं पद मिळालंय, आता ते उभे राहणार नाहीत, चला आमचं टेन्शन गेलं. याच्यावरून ओळखा. तसंच याचा विषय आहे.
दादा, तुम्ही ठीक आहे, तुम्ही म्हटलात या पदाचा काही अडचण नाहीये, काही नाहीये.
युतीचं चर्चा कशी होते, एक नंबरचा उमेदवार त्या मतदारसंघातला तो आपल्याकडे नाही आहे, तो तिकडं आहे. मग साहजिकच ती जागा दोन नंबरची मतं कुणाला मिळाली आहेत तर शिवसेनेला मिळाली आहेत. आणि मुख्यमंत्र्यांचा पहिल्यापासून स्टँड आहे की त्यांचा उमेदवार जर आलेला नाही मग ती जागेवर ते क्लेम करू शकत नाही. अर्थात याच्यानंतरही उद्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ठरवलं की ही जागा अजित पवारांना जाईल किंवा ही जागा भाजपला जाईल, तर त्याप्रमाणे तसं नियोजन होईल. त्याला काय आम, आमची त्याला काय हरकत नसणार आहे.
त्यावेळी तुमची भूमिका काय असेल?
हे बघा, माझी भूमिका मी तुम्हाला सांगितलं की ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होण्यासाठी जो कोण उमेदवार असेल त्या उमेदवाराचं काम आम्ही सगळ्यांनी करायचं.
तुम्ही तयारी करताय.
अजित पवारांनी दिलेल्या काम तुम्ही करणार?
घेणार का दादा अजित पवार?
साहजिक आहे, उद्या अजित पवारांनी कुठलाही उमेदवार द्यावा, आम्हाला माझे मुख्यमंत्री जे सांगतील त्या पद्धतीने आम्हाला काम करावंच लागणार आहे.
नियोजन तुम्ही कसं आखलंय काय?
नाही तर ठीक आहे, आचारसंहिता तर चालूच राहील, पण याचा अर्थ काम माझं बंद राहील असं काही नाही.
नाही, पण लोकसभेला निवडून आला तर मग प- पुढचा पक्ष ठरवेल ना काय करायचं.
कामच
तुम्ही काळजी करू नका. म्हाडा आता नगरविकास मंत्री शिंदे साहेब आहेत, ते विचार करून सगळं करतील. माझ्या सूचना स्वीकारल्या नाही.
आणि आणि जसं दादा तुम्ही म्हणतात की दर्जेदार घरं देणं, तर अजून एक काय तुमच्या डोक्यात आहे, काय प्रणाली?
दादा
आता मला आजच मी चार्ज घेतोय, पहिला त्या अधिकाऱ्यांकडनं आढावा घेईल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याबरोबर बसेल.
त्याचे चार्ज
दादा, एवढं सगळं होऊन अमोल कोल्हे मात्र तुमच्यावरती टीका करण्याचं काय थांबत नाही. सातत्यानं आढळरावांची भीती वाटते का अमोल कोल्हेंना? कुठल्याही सभेमध्ये तुमचं नाव घेत आहे.
भीती नाही, खरं म्हणजे त्यांना गेल्या पाच वर्षात ते त्यांचं अपयश झाकण्यासाठी मोठ्या आवाजामध्ये बेबीच्या देठापासून ओरडून टीका करणं, आता ते कालच्या सभेमध्ये पाहिलं, इतक्या मोठ्या आवाजात त्यांचं भाषण जे झालं त्याचं एकमेव कारण की आपल्याला जमलं नाही पाच वर्षात. सुरुवातीला काय सांगितलं की मी निवडून आल्यानंतर मालिका विश्वाला रामराम करेल, तर त्यांनी खासदारकीलाच रामराम केला. नंतर पाचही वर्षात एकही काम केलं नाही, एकही रुपयाचं काम नाही.
रजा घेतली मध्येच.
हो, मध्येच रजा घेतली. मी मंजूर केलेली सगळी कामं ती आज ती त्यांची कामं म्हणून दाखवतात. माझ्याकडे कागदोपत्री पुरावे ह्यासाठी मी आणलेत. नॅशनल हायवेची सगळं कागदपत्र आहेत. मी केलेले मंजूर केलेले पाचही बायपासेस, पाचही बायपासेसचं नितीन गडकरी यांनी लोकसभेमध्ये केलेलं स्पष्टीकरण की नाशिक फाट्यापासून आळे फाट्यापर्यंत जे बायपासेस आहेत हे खासदार आढळराव यांच्या मागणीवरून आम्ही मंजूर केले, त्याचे टेंडर काढले.
तुम्ही केलेल्या कामाचे क्रेडिट घ्यायला तुम्ही कमी पडले का?
हे बघा, हा आम्ही चीपपणा करत नाही, लोकांना माहिती आहे, माझ्या जनतेला माहिती आहे. हो, क्रेडिट कोण घेतं, जो करत नाही तो क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करत असतो.
उदाहरणार्थ बैलगाडा शर्यत.
मात्र त्यांचा तुमच्यावरती दादा असा आरोप आहे.
हे बघा, बैलगाडा शर्यतीच्या संदर्भामध्ये खूप मोठा इतिहास आहे. बैलगाडा शर्यतीचं आंदोलन, त्याचा प्रवास, आंदोलनाचा प्रवास किती मोठा आहे. माझा सतरा वर्षापासून आंदोलनाचा प्रवास आहे. आज अचानक एक माणूस उभा राहतो, त्या आंदोलनामध्ये माझ्यावर चार केसेस आहेत. आंदोलन शेतकऱ्यांनी आंदोलन केली, कितकी मोठी आंदोलन केले, त्यावेळेला हे कुठे होते? मी लोकसभेमध्ये प्रायव्हेट मेंबर बिल मांडलं जवळजवळ चार वेळा, त्यावेळेला हे कुठे होते? त्यांनी तीन भाषणं केली, मी सहा भाषणं केली ह्या विषयावर. पण आमच्या दृष्टीनं यांचं काय म्हणणं आहे की मी एकट्यानं केलं.
माझ्या नावावर केसेस आहेत, चार केसेस. सुरुवातीला दोन हजार पाचला बैलगाडा शर्यत बंद झाली, मी माझ्या पैशानं कोर्टामध्ये लढलो, जिंकलो. दोन हजार बाराला पुन्हा बैलगाडा शर्यत बंद झाली, सुप्रीम कोर्टामध्ये गेलो, पुन्हा मी जिंकलो. दोन हजार चौदाला बंद झाली, त्याच्यानंतर हे रस्ते कधी काही दिसले नाही. आता अचानक त्या चौदाच्या आणि एकवीसमध्ये ह्या सात वर्षामध्ये अनेक लोकांचं योगदान आहे, आंदोलन आहेत, शेतकऱ्यांनी रस्त्यावर आलेले आहेत. महेश लांडगेचं योगदान आहे, शरद सोनवणे आहेत, स्वर्गीय आमदार सुरेश गोरे आहेत, या सगळ्यांनी आंदोलन केले ना, त्यावेळेला हे कुठं होते? यांच्या अंगावर एकही केस नाही, एक कुठल्याच आंदोलनात सहभागी नाही आहे. शेतकऱ्यांचा हा अपमान आहे. तुम्ही आमच्या दृष्टीनं राजकारण नाही, सगळं काय झालं मी म्हणे मी एकट्यानं केलं. आमच्या दृष्टीनं राजकारण हा जीव आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे बैलगाडा, आणि याच्यात राजकारण आणू नये, शेतकऱ्याचा अपमान करू नये, एवढंच मला त्यांना सांगायचं.
दादा, अमोल कोल्हे म्हणतात की तिकीट मागण्यासाठी मला या गटात जाऊ की त्या गटात जाऊ अशी वेळ माझ्या वेळ आलेली नाही.
मग ते नेते आहेत की अभिनेते आहेत?
कुठल्या गटात? माझा शिवसेना एकच पक्ष आहे, मी पक्ष सोडला नाही. त्यांनी मनसेतून शिवसेना, शिवसेनेतून राष्ट्रवादी, राष्ट्रवादीतून परत अजित पवारांकडे गेले, शपथविधीला हजर राहिले, सह्या केल्या स्टॅम्प पेपरवर, परत बाहेर आल्यावर वळसे पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांच्या पाया पडले, आशीर्वाद घेतले आणि दोन दिवसांनी शरद पवार गटाकडे गेले. त्यांनी पक्ष बदलले, मी नाही बदलला, मी शिवसेनेतच आहे. अधिकृत शिवसेना ही आमचीच आहे, चिन्ह तेच आहे,
नाही, ज्यावेळेस ज्यावेळेस शिवसेनेमध्ये बंड झालं, अं, एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडले, काही
मूळ शिवसैनिक आहे.
अजिबात काही नाही. तो त्यांचा विषय आपसातला.
आणि शिरूरमध्ये सभाही घेतात जास्त अजित पवार तर.
मला नाही वाटत अजित पवारांनी कुठे जास्त सभा घेतला.
आता खेडमध्ये सभा आहे.
मग असू द्या ना, त्यांचा पक्षाचं काम आहे, त्यांचे आमदार आहे तिथं, जुन्नरला त्यांची सभा झाली, त्यांचा आमदार आहे.
दादा, अजित पवार गट शिरूरसाठी आग्रही आहे.
पण पूर्ण ताकद लावले.
काल त्यांचे प्रदेशाध्यक्ष स्वतः म्हणाले की आम्ही शिरूरची जागा मागणार आहे. जर ती जागा
हो ठीक आहे ना, आम्ही सुद्धा मागणार आहे. शिंदे साहेबने मला सांगितलंय सुरुवातीपासून की तुम्ही काम थांबवू नका, काम चालू ठेवा.
नाही दादा, ते सगळं मान्य आहे, पण दोघंही अडून बसले तर जागा शेवटी तुम्हाला लढायचंय. मी मागे जसं एकोणीसला ऍडजस्टमेंट झाली होती, तुमचा उमेदवार त्यांना एक्सचेंज ऑफर मध्ये, तसं काही होऊ शकतं का?
हे विषय तिन्ही पक्ष एकत्रित बसून जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील.
एक्सचेंज ऑफरला तयार आहात तो?
मी नाही, माझा पक्ष जे ठरवेल तो निर्णय मला मान्य राहील.
परवा सेना केसरी वेळेस तुम्ही म्हणाले तिकीट मिळू नाही मिळू उमेदवार मीच असणार.
दादा
नाही नाही असं नाही म्हणालो मी, उमेदवार आहे, आमच्या पक्षाला उमेदवारी मिळणार आहे, त्यामुळे तो विषयच नाही काही, असं मी म्हणालो होतो.
दादा एक नंबरचा उमेदवार पण आहे तिथं कोल्हेंना, त्यांच्याबद्दल काय वाटतंय? निवडून येणार नाही एवढी तुम्ही खात्री घेताय, म्हणजे अं, काय वाटतंय असं ते येणारच नाही निवडून? किंवा तुम्ही उमेदवार जरी दिला, अं, दुसऱ्याचा उमेदवार आला तरी तुमचाच उमेदवार निवडून येईल अशी तुम्हाला खात्री आहे का?
आहे.
काय प्रश्न तुम्ही काय हुशार असा.
दादा, आपण पुन्हा एकदा थोडस
त्यांनी चार वेळा तुम्हाला ते सांगितलं
हा
म्हाडाकडे येऊया का?
काय असं.
हा
म्हाडाचा कामकाजाचा दर्जा बाबत लोक नाकं मुरडतात किंवा चांगलं नसतं. किमान पश्चिम महाराष्ट्रात पाच जिल्ह्यात म्हाडाची घरं खाजगी विकसनासारखी, खाजगी बिल्डरसारखी चांगली राहतील, चांगली होतील, या दृष्टीनं काही तुमच्या डोक्यात?
नक्कीच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये जे जे काही चांगलं होईल करता येईल, दर्जेदार घरं, मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं, दर्जेदार घराची बांधणी म्हाडाच्या माध्यमातून करण्याचा माझा पहिल्यापासूनचा प्रयत्न राहणार आहे. आणि मुख्यमंत्र्यांचं ह्या प्रकल्पासाठी, ह्या कामासाठी पूर्ण पाठबळ आहे.
दुसरं एक की हा तुमचं जे सभापती पद आहे हे पार्ट टाइम आहे. आता.
आता तुम्ही एवढी वर्ष झाली काम करताय, खासदार होतात तिथं आता अं, सरकार गेल्यापासून सुद्धा तुमचं काम सुरू आहे. काय नेमकं आता पुढची रणनीती असणार आहे?
हे बघा, ह्या नुसत्या चर्चा आहेत. सुनेत्रा पवार ताई उभ्या राहतील शिरूरमधून असं काही चित्र दिसत नाही. वळसे पाटील उभे राहतील असंही काही चित्र नाही. पण झालंच तर ठीक आहे ना, जो त्यांच्या विषय त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे आणि माझा निर्णय मी सांगितलाय. मी महाविकास आघाडीचा महायुतीचाच उमेदवार जो असेल त्याचं काम करणार.
दादा, तुम्ही महायुतीचा असेल म्हणताय, तुम्ही मी असेल असं ठामपणे आता सांगत नाही, जे पहिलं सांगायचं तसं
तुमचीच चर्चा होती की तुम्ही
काय
की मी तिथं उमेदवार असेल.
याचा अर्थ मला खात्री आहे की महायुतीमध्ये ही जागा मलाच मिळणार आहे.
दा- अ, दा- महायुतीमध्ये जागा
मुख्यमंत्र्यांसोबत काय तुमचं बोलणं झालं या संदर्भात दादा?
ही
मिळणार याची चर्चा आहे, मात्र एक चर्चा अशी पण आहे की तुम्ही राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढणार आहे तिथं.
अजून जागेचा निर्णयच ठरला नाही तर तसं कसं चर्चा आहे? चर्चा करायला काही होतात नाही नाही ठीक आहे ना.
पण गरज होती.
उद्या तिन्ही पक्षांना एकत्रित बसून ठरवलं, जो निर्णय होईल तो.
जेव्हापासून महायुतीत अजित पवार आले तेव्हापासून अमोल कोल्हे आणि अजित पवार यांचे.
बरोबर आहे.
नाही अजिबात.
त्यांचा असा आरोप आहे की महाविकास आघाडीमध्ये ती जागा जी आहे राष्ट्रवादी काँग्रेसला सुटेल ही भीती तुमच्या मनामध्ये होती, त्यामुळे तुम्ही परत एकनाथ शिंदेकडे गेला.
हा
सुरुवातीला तुम्ही उद्धव ठाकरे
हा तुमचा काहीतरी मोठा गैरसमज आहे. मी उद्धव ठाकरे बरोबर असताना सुद्धा त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की ही जागा जरी राष्ट्रवादीची असेल तर त्यांच्याबरोबर संघर्ष करायला नको, मी आपला शांत बसेल, मला पक्षाचं काहीतरी काम द्या, नाही तिकीट मिळालं तरी चालेल, मला शिवसेनेबरोबर राहायचं, दुसरी काहीतरी जबाबदारी द्या, पण त्यांच्याबरोबर ह्या जागेवरून संघर्ष करू नका. मला नाही लोकसभा मिळाली तरी चालेल, ह्या मतदारसंघात तीन वेळा निवडून आलेलो आहे. हे स्पष्ट अजूनही तुम्ही उद्धव ठाकरे यांना विचारू शकता. मी तिकिटासाठी नाही आलोय. मी आज जो फिरतोय मतदारसंघामध्ये, उद्या नाही तिकीट मिळालं तर नाही मिळाली. माझ्या दृष्टीने मी का फिरलोय? तिकिटाच्या लालचीसाठी नाही.
माझा पंधरा वर्षाचा लोकांचा सहवास आहे, लोकांचं नातं आहे. माझ्या दृष्टीनं मोठी मोठं तिकिटासाठी नाही, आज पंधरा वर्ष लोकांची नाळ जुळलेली माझ्याशी. गावागावामध्ये माणसा माणसामध्ये आपला माणूस म्हणून लोक मला ओळखतात, घरातला माणूस म्हणून मला ओळखतात. ते संबंध नातेसंबंध असल्यासारखं आहेत. म्हणून उद्या नाही तिकीट मिळेल तर काय माझं बिघडतंय?
तुम्ही राष्ट्रवादीचा प्रचार करणार मग नाही तिकीट मिळालं?
राष्ट्रवादीचा करणार आणि भाजपचाही करणार काय?
पण राष्ट्रवादी काँग्रेसने जागा मागितली तर तो उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचा राहील.
अहो, जागा मागितली तर मी एकनाथ शिंदेच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही.
अजितदादांशी काय बोलणं झालं का तुमचं?
नाही बोलणं होतं ना, मला डीपीडीसी मध्ये निधी हवाय, साखर पूल पाहिजे, रस्ते पाहिजे, असं बोलणं झालं माझं आणि दिलं त्यांनी.
तिकीट
दादांनी परत अचानक असं
अजित पवारांनी
जागा सोडा असं बोलले का?
म्हटलं, जास्त निधी दिला
अजित पवारांनी तुम्हाला पाठिंबा दिला तर पुढची काय भूमिका असेल?
ते सांगतो ना मग
दादा, मुद्दा असा आहे, शिरूरमधून लढत अमोल कोल्हे विरुद्ध दादा अशी होणार आहे, फक्त चिन्ह कुठलं हा विषय आहे, ते फायनल कधी होणार?
त्याचा नको आपल्याला जास्त विचार करायला. ते तिन्ही पक्ष एकत्रित बसून ठरवतील.
तुमच्यासाठी काय पाहिजे बाण की कमळ?
हा, ती गाडी.
मी शिवसैनिक आहे, मी शिवसेनेत आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा मी शिवसैनिक आहे, त्यामुळं अर्थात धनुष्यबाण.